आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा नांदणीचे सुप्रसिद्ध कुरडे उद्योग समूह घेऊन आले आहे दिवाळी निमित्त फराळ रिटेल दरात एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता एन डी पाटील पेट्रोल पंपाजवळ नांदणी आपण पाहत आहात आरके न्यूज बातमी तुमची आवाज आमचा फटा येथे सुदैवाने जीवितहानी नाही अंब फाटा येथे गुरुवार ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास एक वाहनाला अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे या दुर्घटनेत वाहन पूर्णतः जळून खाक झाले असले तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही ही घटना लाडेगाव तालुका वाळवा येथील सत्यजित संजय पाटील यांच्या स्विफ्ट वाहनासोबत घडली ते आपल्या साडू व मेहुनीसह कामेरी येथून कोल्हापूर येथे दीपावलीच्या खरेदीसाठी गेले होते खरेदी करून घरी परत येत असताना अंब फाटा येथे ते त्यांच्या वाहनाला अचानक आग लागली ही आग वाहनाच्या इंजिनमधून लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे प्रसंगावधान राखत सत्यजित पाटील व त्यांच्यासोबत असलेले सर्वजण तात्काळ गाडीतून बाहेर पडल्यामुळे मोठा अनर्थ टळला काही क्षणात गाडीने पेट घेतला आणि संपूर्ण वाहन जळून खाक झाले घटनास्थळावर परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली दरम्यान वडगाव नगरपालिकेच्या अग्निशमन विभागाचे ड्रायव्हर गणेश नायकवडी फायरमॅन वैभव शिंदे रोहन पवार अंकुश कदम यांनी तातडीने घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणली त्यांच्या सतर्कतेमुळे आग आसपास पसरली नाही या घटनेने वाहनधारकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून हो वाहनांची नियमित तपासणी व देखभाल करण्याचे महत्व अधोरेखित झाले आहे स्थानिक पोलीस व अग्निशमन विभागाने आग लागण्यामागील कारणाचा तपास सुरू केला आहे आर के न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा